तुम्ही जर पहिला business बंद केला तर मी तर म्हणेन तुम्ही दुसरा चालू केलाच पाहिजे. जर तुझा पहिलाच स्टार्टअप असतं तर तुझा फेल होण्याचे चान्सेस जास्त आहेत. जरी मी मराठी असलो तरी माझी थोडी विचारसरणी गुजराती आहे किंवा मारवाडी आहे की
खरंच घरी बसून पैसा कमवता येऊ शकतो का?
आपल्या देशात 140 कोटी लोक आहेत, त्याच्यात ॲटलिस्ट 8 ते 10 कोटी लोक असे आहेत जे ॲव्हरेज अमेरिकनपेक्षा श्रीमंत आहेत. तुम्ही म्हणताय विकणं सोपं आहे, पण बऱ्याचदा विकणं पण खूप कठीण असतं. माझ्यासारखी वेडी लोक 2000 रुपये किलोनी ते विकत घेतात की आयदर तुम्ही रॉ मटेरियलच्या तरी जवळ पाहिजे, नाहीतर एंड मार्केटच्या तरी जवळ पाहिजे. टार्गेट ग्रुप तुमचा कोण आहे तो आयडेंटिफाय करणं पण अतिशय गरजेचं आहे जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल. पण तुम्ही एक्झिबिशनमध्ये गेलात म्हणून का तुमचा प्रोडक्ट विकला जाईलच, आणि तो विकला गेला तरी त्याला रिपीट येईल याची गॅरंटी नाही. मी तर ऐकलं होतं की स्टार्टअप फाउंडर्सना बायको मिळत नाही, हा जो <laughs> जे आता हळूहळू बदलायला लागलाय. सो.